शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून शेतकऱ्यांच्या उधाणाकरिता नेहमी कार्यरत असणारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव आणि प्रशासक व अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये, शिवाय शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा या दृष्टिकोनातून केंद्र शासनाच्या चना खरेदीचे सेंटर माटरगाव येथे घेतले. यातूनच कृषी उत्पन्न बाजार समितीला नफा कसा होईल हे सुद्धा दृष्टिकोन समोर ठेवून भविष्यामध्ये या सेंटरवर अधिकाधिक शेतकऱ्यांचा विश्वास कसा बसेल, येथे आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी कसे येतील या दृष्टीने विश्वासाचं पाऊल उचलत धान्य बाजार व गुरांचा बाजार शेतकऱ्यांना कसा उपलब्ध करून दिला जाईल यावर लक्ष केंद्रित केलं. या सर्व बाबींचा आढावा विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतला.
शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव रास्त मिळावा याकरता शेगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडून एक येथे नाफेड चना खरेदीचं एक केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत या समितीचे जे अधिकारी आहेत ते आहेत. आपण त्यांच्याजवळून या संपूर्ण माहिती घेऊया की इथं शासनानं काय काय केंद्र सुरू केलेलं आहे आणि सध्या
खरेदी चना खरेदीचं कामकाजाचा किंवा खरेदीचा सुरू शुभारंभ आम्ही आज येथे केलेला आहे. पहिल्याच दिवशी साधारण तीस शेतकऱ्यांचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि भविष्यात साधारण जवळपास आमच्याकडे चौदाशे शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्याच्या वेळेसमध्ये इथे परिपूर्ण जे असे त्या पोर्टलला गेलेले जवळपास हजारच्या वर शेतकरी आहेत आणि यानंतरही थोडीफार नोंदणी आमची होईलच. साधारण एक हजार क्विंटल पर डेचं खरेदीचं उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार आमचं नियोजन हे पूर्ण आम्ही केलेलं आहे. साधारण भाव जो आहे किती प पंचावन्न त्रेपन्न त्रेपन्नशे पस्तीस पर क्विंटल आहे आणि बाकीचे निकष आणि याची पूर्तता आहे.
त्रेपन्नशे.
ऑनलाईन असल्यामुळं या खरेदीमध्ये पूर्णतः पारदर्शकता ही शासनानंच आणून दिलेली आहे आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून शासनानं कृषी उत्पन्न बाजार समित्यांची जी उत्पत्ती आहे ती केलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेगावचे सचिवसुद्धा आपल्यासोबत आहेत. भविष्यामध्ये या सेंटरला आणखी काय काय सुविधा त्यांच्याकडून आपल्याला मिळतील शेतकऱ्यांकरता तेही जाणून घेऊया आपण.
कृषी उत्पन्न बाजार समिती शेगावचा या उपबाजार माटरगाव बुद्रुक येथे बाजार समितीचा भव्य असा आठ एकराचं प्रांगण आहे स्वमालकीचं. बाजार समितीच्या माध्यमातून इथं भविष्यामध्ये धान्य बाजार, जे की या परिसरातील शेतकरी बांधव त्यांना आपला माल अ, विक्रीकरता खामगावला न्यावा लागतो, तर तो इथंच अ, अ, विक्री अ, करिता आणण्यासाठी बाजार समितीनं इथं सर्व सुखसुविधा आतापासूनच अ, त्याची सुरुवात केलेली आहे. ज्यामध्ये अ, ओट ओटा त्यांना एक हजार मेट्रिक टनचा गोदामाचं बांधकाम अ, सु सुरू होणार आहे. त्यानंतर बाजार समितीने कार्यालयीन इमारतसह शंभर मेट्रिक टनचं गोदामाची दुरुस्ती केलेली आहे. शेतकऱ्यांना आर ओ वॉटरच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे इथं सर्व इलेक्ट्रॉनिक्स वजन काटे, सी सी टी व्ही, बंदिस्त आवार याप्रमाणे या सुविधा केलेल्या असून आम्ही अ, लवकरच या परिसरातील व्यापारी बांधव, शेतकरी बांधव यांची बैठक आयोजित करून त्यांच्याशी चर्चा करून इथं शेतकऱ्यांच्या सोयीसुविधेकरता धान्य बाजार सुरू करण्याचा बाजार समितीचा मानस आहे आणि तो आगामी काळात आम्ही सुरू करणार अशी मी अ, ग्वाही देतो.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही एकच अ, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ज्यांनी अ, नाफेड शेतकऱ्यांच्या उत्थानाकरता आणि शेतकऱ्यांच्या भविष्याकरता, शेतकऱ्यांच्या मालाला रास्त भाव मिळाला मिळावा, शेतकऱ्यांना कुठेही पिळवणूक होऊ नये या दृष्टिकोनातून नाफेडचं हे केंद्र घेतलेलं आहे. आणि याच दृष्टिकोनातून शेगावची कृषी उत्पन्न बाजार समिती आता स्वतःचा सुद्धा अ, म्हणजे व्यवसायासारखा एक प्रकार सुरू करीत आहे. ही एक चांगली गणण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीने यांच्याजवळून हे शिकण्यासारखं आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुखसोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.